चिपळूणमध्ये शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड, त्यामुळे वीस मिनिटं हेलिकॉप्टर हवेतच खोळंबलं होतं. सुदैवानं कोणतीही दुर्घटना झालेली नाही. आज दुपारी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथील कार्यक्रम आटपून परतत असताना शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे वीस मिनिटं हेलिकॉप्टर हे हवेमध्येच खोळंबलं होतं. वैमानिकांनी अनेक वेळा टेकऑफ करण्याचा प्रयत्न केला, परंतु एक ठराविक उंचीवरती जाऊन हेलिकॉप्टर हवेमध्येच थांबत होतं. त्यानंतर अनेक वेळा लँडिंग व अनेक वेळा टेकऑफ करून हेलिकॉप्टर पुढे नेण्याचा प्रयत्न देखील चालक सातत्यानं करत होते. परं परंतु पाच ते सहा वेळा असा प्रयत्न केल्यानंतर देखील हेलिकॉप्टर ठराविक उंचीच्या वरती जात नव्हतं. त्यामुळे नेमकं काय प्रकरण आहे यामुळे प्रवाशांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या हेलिकॉप्टरमध्ये स्वतः शरद पवार, त्यांच्या समवेत प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, स्वतः प्रशांत पवार व त्यांचे नातेवाईक इत्यादी प्रवासी प्रवास करत होते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमधनं आपला कार्यक्रम आटपून परतत असताना हा प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळे उभ्या असलेल्या लोकांमध्ये सुद्धा एक प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण काही काळ प्रयत्न केल्यानंतर वैमानिकांच्या असं लक्षात आलं की हेलिकॉप्टरच्या क्षमतेपेक्षा जास्ती प्रवासी भरल्यामुळे हेलिकॉप्टर टेकऑफ करत नाही. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर पायलटनं एका सुरक्षा रक्षकाला मात्र हेलिकॉप्टरमधनं खाली उतरवलं व त्यानंतर मात्र हेलिकॉप्टर व्यवस्थितपणे टेकऑफ घेण्यामध्ये सक्षम झालं आणि यानंतर मात्र शरद पवार व त्यांचे सहकारी पुढील नियोजित प्रवासासाठी सुखरूपपणानं निघून गेलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमधील आपला कार्यक्रम आटपून परतत असताना ही घटना घडली होती आणि या घटनेमुळे काही काळ का होईना परंतु संबंध चिपळूणमध्ये एक भीतीचं वातावरण वीस मिनिटांसाठी निर्माण झालं होतं. सुरक्षा यंत्रणांचे देखील धाबे दणाणले होते, परंतु वैमानिकांच्या प्रसंग अवधानाने आणि हुशारीमुळे या घटनेमागील गांभीर्य जे आहे ते लक्षात आलं व त्याच क्षणी वैमानिकांनी एका प्रवाशाला खाली उतरवल्यानंतर मात्र हे हेलिकॉप्टर जे आहे ते सुरक्षितपणानं टेक ऑफ करण्यासाठी सक्षम झालं व सर्वच प्रवासी सुखरूपपणाने आपल्या पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाले.